कर्जतला मनसेचा अनोखा निषेध, चांगल्या रस्त्यांसाठी प्रशासनाला दिली भीक. रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली आक्रमक भूमिका. कर्जत तालुक्यातील रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे नागरिकांच्या जीवाला सतत धोका निर्माण झालाय. प्रशासनाकडून वारंवार आश्वासनं देऊनही प्रत्यक्षात कोणतीच सुधारणा न झाल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं शुक्रवारी एकोणीस सप्टेंबर कर्जत इथं अनोख्या पद्धतीनं आंदोलन केले. मनसे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी चांगल्या रस्त्यांसाठी प्रशासनाला अधिकारी यांना देण्यासाठी भीक असं लिहिलेला डबा लिहून निषेध नोंदवला आहे. या प्रतिकात्मक आंदोलनानं उपस्थित नागरिकांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली. आंदोलनावेळी नागरिकांनी जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो, अपघात रोज घडत आहे, तरीही प्रशासन कानाडोळा करत आहे, असा तीव्र संताप व्यक्त केला. रायगड जिल्हा अध्यक्ष जितेंद्र पाटील आणि जिल्हा सचिव अक्षय नानाभाऊ महाले यांच्या नेतृत्वाखालील या आंदोलनात शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. जनतेला दिलासा मिळेपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. जर तातडीनं खड्डेमुक्त रस्ते झाले नाहीत तर मनसे अधिक तीव्र आंदोलन करेल, असा इशारा मनसेनं दिला आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागानं दोनदा पत्र काढून खड्डे भरले आहेत. पाऊस थांबताच रस्ते सुस्थितीत केले जातील असं आश्वासन दिलं होतं. मात्र मनसेनं त्या पत्रांवर विश्वास न ठेवता रस्त्यावर उतरून संघर्षाचा मार्ग निवडला.
तुम्हाला काय उत्तर दिलेलं आहे?
खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून गणपती उत्सव आपला यायच्या अगोदरपासून महाराष्ट्र सेना सतत या प्रश्नाकडे आम्ही लक्ष देऊन त्याच्यावरती वेळोवेळी प्रशासनाला आम्ही कळवत होतो की रस्त्यांची अवस्था तालुक्यातील गाववाड्या असतील, आदिवासी वाड्या असतील, प्रमुख शहराचे रस्ते असतील, नेरळ कळंबचा रस्ता असेल, कशाळी साईडचा रस्ता असेल किंवा तालुक्यातले चार फाट्यापासून तर अन्य अन्य रस्ते असतील, त्यांची अतिशय भीषण अवस्था झालेली आहे. अनेक अपघात देखील झालेले आहेत. परंतु प्रशासनाला जेव्हा आमचे पदाधिकारी सांगायचे त्यावेळेस ते बोलायचे फंड नाही आहे, निधी नाही आहे. परंतु रात्रीतनं आपण पाहायचो की बातमी गुपचूप यायची की कोणीतरी खड्डे बुजवतोय. मग अधिकारी म्हणायचे हां आम्ही तात्पुरते बुजवलेले आहेत. परत तोच खड्डा बुजवायला परत चार दिवसांनी दुसऱ्याकडनं बातमी यायची. तर असं किती दिवस एकीकडे म्हणायचं आमच्याकडे पैसे नाही आहेत, एकीकडे हे गुपचूप खड्डे भरायचं, कॉन्ट्रॅक्ट काढायचं. तर अशा परिस्थितीमध्ये जनतेच्या पैशाचा जे ज्या ठेकेदारांनी रस्ते बनवलेले आहेत तालुक्यातील, ते ठेकेदार मात्र गायब आहेत. मग त्यांच्या मागे कोण पुढारी असो नसो आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. जनतेच्या पैशांचा बनलेला रस्ता हा जनतेसाठी सुखकर असला पाहिजे, ही भूमिका महाराष्ट्र सेनेची आहे. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांचा जो दुर्लक्ष झालेला आहे या तालुक्यामधील रस्त्यांवर, त्यांना जाग आणण्याकरता आम्ही भीक मागू आंदोलन आज महाराष्ट्र सेनेच्या वतीने केलेलं आहे. आमचे तालुका अध्यक्ष यशवंत भवारेजी असतील, सर्व सहकारी असतील, त्यांच्या माध्यमातून या आंदोलनाची आम्ही पुढे रूपरेषा केलेली आहे. आजचं आंदोलन हे प्रतिकात्मक असून जर आज जे अधिकारी आले आहेत त्यांनी सांगितलं की पाऊस थांबला की तात्काळ आम्ही पूर्ण तालुक्यातील रस्त्यांची अवस्था जी आहे ती सुधारू, आम्ही थोडा वाट पाहू. पण याच्यानंतर आम्ही काही दिवसापूर्वी म्हटलेलं होतं की ज्या ठेकेदारांनी आणि जो अधिकारी ज्या रस्त्याला कारणीभूत आहे बनवायला, त्याला त्या खड्ड्यामध्ये उभं करण्याचं काम जर आमचं आजच्या आंदोलनाचं फलित निघालं नाही तर भविष्यात आमचं आंदोलन अतिशय दाहक असेल, भव्य असेल, आक्रमक असेल. आज आम्ही प्रतिकात्मक भीक मागो आंदोलन केलेलं आहे, जनतेमध्ये जनजागृती केलेली आहे आणि प्रशासनाला लक्ष वेधलेलं आहे. या आंदोलनाची जर त्यांनी दाद घेतली नाही किंवा त्यांनी जर रिझल्ट दिला नाही तर महाराष्ट्र सेना याच्या पुढे भविष्यात जे आंदोलन करेल ते अतिशय भयंकर असेल आणि त्याचे पडसाद पूर्ण सरकार असेल ते प्रशासनावरती उमटतील. आठ दहा दिवसामध्ये तात्काळ त्यांच्याकडचे जे रस्ते आहेत ते तात्काळ सुरळीत केले जातील आणि काही रस्त्यांवरती जड अवजड वाहनांना प्रवेशबंदी आहे त्या ठिकाणी देखील आम्ही आमची जी काही भूमिका आहे, जे आमचे नियम आहेत ते नियम लावून ती सुधारित सुधारण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या आदिवासी भागामध्ये जिल्हा परिषदचे देखील अधिकारी आलेले आहेत, ज्या आदिवासी भागामध्ये खेडेगावामध्ये बनवलेल्या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, ज्या ठेकेदारांनी हा रस्ता बनवलेला आहे त्या ठेकेदारांवरती ब्लॅकलिस्ट करण्याचं काम हे ज्या संबंधित संस्था आहेत त्यांच्याकडनं केलं जाईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. ही आदरणीय राजसाहेब ठाकरेंची महाराष्ट्र सेना आहे. आम्ही कुठच्याही खोटे आश्वासन देण्याची हिंमत आमच्या आम्हाला आजपर्यंत कुठच्या अधिकारी असतील किंवा सरकार असेल हे करू शकत नाही. आणि जर केलीच तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की भविष्यात आम्ही काय करणार आहोत. त्यामुळे असल्या आम्हाला जे आश्वासन मिळतं आत्तापर्यंत या तालुक्यातला इतिहास आहे की महाराष्ट्र सेनेने जी आंदोलनं केलेली आहेत त्याचा रिझल्ट हा जनतेला दिसलेला आहे आणि त्याची काय बोलतो आपण एक्झिक्युशन हे तात्काळ प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे. ही ताकद महाराष्ट्र सेनेची आहे आणि ती कायम राहील. त्या कुठचाही अधिकारी किंवा सरकारमधला कोणी शहाणा हा महाराष्ट्र सेनेला खोटं आश्वासन देऊ शकत नाही. जे आहे ते महाराष्ट्र सेना आपल्या पद्धतीने आणि आपल्या स्टाईलनेच जनतेच्या हिताकरता रिझल्ट करून घेईल.